Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे, आतापर्यंतचे अपडेट काय आहेत BAMS BHMS Stray Vacancy Round-5 बद्दल, Eligible Criteria खाली येण्याबद्दल आणि MBBS BDS round कधी होणार आहे त्याच्याबद्दल आपण सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, आजचे अपडेट आहेत Stray Vacancy Round-5 कधी होणार आहे BAMS BHMS साठी, यानंतर Eligible Criteria update काय आहेत आणि MBBS BDS चा स्पॉट राऊंड कधी होणार आहे, या तीन गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, BAMS BHMS Stray Vacancy राऊंडची notice साधारणतः नेक्स्ट वीकमध्ये 100% येऊन जाईल गाईज. ओके, सो या ठिकाणी फक्त आणि फक्त चॉईस फिलिंग तुम्हाला करता येऊ शकते. ओके, यानंतर दुसरा टॉपिक आहे, Eligible Criteria खाली येण्याचे चान्सेस हे कमी झालेले आहेत, कारण NCISM interested दिसत नाही Eligible Criteria खाली करण्यासाठी. झाला तर Eligible Criteria फक्त आणि फक्त अदर स्टेटसाठी होऊ शकतो, महाराष्ट्रासाठी व्हायचे चान्सेस संपलेले आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, MBBS BDS चा स्पॉट राऊंडची नोटीस आली तर 5 तारखेला येऊ शकते, अदरवाईज चान्सेस कमी आहेत. ओके, यानंतर नोट पहा, एक नोट आहे शेवटची गाईज, BAMS आणि BHMS, BAMS आणि BHMS Stray Vacancy Round-5 हा 100% होणार आहे, 100% होणार आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.